नमस्कार. आजच्या कथेचे नाव आहे राधा कृष्णाचे दैवी प्रेम. लेखिका व अभिवाचिका स्वाती पुंड. वैकुंठातील आपल्या महालात श्रीकृष्ण एकटेच एका भव्य आसनावर बसले होते. ती वेळ त्यांना कातर वेळेसारखी भासत होती का कोणास ठाऊक, पण आज श्रीकृष्णाचे मन बेचैन झाले होते. त्यांच्या मनाला कसली तरी हुरहुर लागली होती. आपल्या हातातून आपली काहीतरी महत्त्वाची व प्रिय गोष्ट निसटून गेल्यासारखे त्यांना वाटत होते. इतक्यात कोणाचा तरी पदरव त्यांना ऐकू आला. कोणाच्या तरी पायातील नाजूक पैंजण छम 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 असा आवाज करत होते. हा आवाज राधा, नक्की राधाच, माझी राधा असे श्रीकृष्णाच्या मनात विचार येऊ लागले आणि क्षणार्धात त्यांच्यासमोर पिवळा घागरा चोळी व लाल चुटूक ओढणी आलेली राधिका उभी राहिली. प्रणाम द्वारकाधीश. श्रीकृष्णापुढे अदबीने झुकत प्रणाम करीत राधिका उद्गारली. राधिकेच्या सुंदर मोहक दर्शनाने श्रीकृष्णाचे नयन कमल नुकतेच सुखावले होते, पण द्वारकाधीश या राधिकेच्या संबोधनाने कृष्णाच्या हृदयात एक सूक्ष्म वेदनेची कळ उठली. राधिके, इतक्या युगानंतर मला भेटते आहेस आणि मला द्वारकाधीश असं का म्हणतेस बरं? मी तुझा बालपणीचा सवंगडी, तरुणपणीचा खट्याळ प्रियकर, मित्र, मी असा तुझा कान्हाच आहे ग. श्रीकृष्ण व्याकुळ होऊन म्हणाला. हो रे कान्हा, मला तरी कुठं आवडतंय तुला द्वारकाधीश म्हणायला? जनरीत म्हणून म्हटलं झालं. तू तर माझा कान्हाच आहेस. राधिका कृष्णाच्या पायाजवळ बसत म्हणाली. राधिका उठ, तुझी जागा माझ्या पायाजवळ नाही तर माझ्या अगदी जवळ, माझ्या हृदयी आहे. श्रीकृष्ण राधिकेला खांद्याला धरून उठवत आपल्या शेजारी बसवत म्हणाला. कान्हा, आज इतक्या युगानंतर कशी काय आठवण झाली या गरीब राधिकेची? राधिका खट्याळपणे कृष्णाच्या नजरेला नजर मिळवत म्हणाली.
हो ग राधा, आज का कोण जाणे, पण माझ्या मनाला हुरहुर लागली होती. आपल्या हातून आपली प्रिय गोष्ट निष्ठून गेल्यासारखं वाटत होतं. ती प्रिय गोष्ट तू होतीस हे आत्ता कळतंय ग प्रिये. पण हे सगळं तुला कसं कळालं ग? श्रीकृष्णाने शंकित होऊन विचारले. त्यावर मंदस्मित करत राधा म्हणाली, घनश्याम, जेव्हा हृदयाचे हृदयाशी मिलन होते तेव्हा एकमेकांच्या भावना आपोआपच समजतात बरं. त्यासाठी शब्दांची गरज नसते. तुझ्या हृदयाने मला घातलेली साथ मला ऐकू आली का ना? राधिके, तू माझी प्रेयसी व भक्त दोन्ही पण आहेस ग. खरंच काय दिवस होते ते गोकुळातले, ते गोप गोपिका, त्यांच्या संगे रंगलेल्या रासलीला, ती यमुना, त्या गायी, ती वासरं, तो गोपाळकाला, ते लोण्याचे मोठे मोठे गोळे, ती दहीहंडी आणि ती माझी यशोदा माय, माझी यशोदा माय. राधे, सगळंच सुटलं ग, सुटतच गेलं सगळं. श्रीकृष्ण भावना विवश होऊन राधिकेच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाला. खिन्नपणे एक उसासा सोडत राधिका म्हणाली, कान्हा, मी तुला गोकुळ सोडून मथुरेला जाऊ नकोस असं म्हटलं होतं, पण तुला कंस मामाचा वध करायचा होता. तुझ्या माता पित्यांना कंसाच्या तुरुंगातून सोडवायचं होतं, म्हणून तू एकदाही मागं न बघता निघून गेलास रे. मी तुझ्या आठवणीने झुरत झुरत राहिले रे. राधिका कृष्णाच्या शेल्याने आपले डोळे पुसत कृष्णाला निरखत परत म्हणाली, कान्हा, तुझी बासरी कुठे? सवतच होती ती माझी. राधिका काळजीने म्हणाली. राधिके, विसरलीस का ते क्षण? तू मृत्यूच्या समीप होतीस. तुझा निरोप मिळाला म्हणून मी त्वरेने गोकुळात आलो तुला भेटायला. कृष्ण गहीवरून म्हणाला, हो रे श्यामसुंदरा, तुझ्या भेटीसाठीच मी माझे प्राण माझ्या हृदयी रोखून धरले होते. तुझ्या बासरीचे मधुर स्वर माझ्या कानी पडत राहावेत आणि माझे शिर तुझ्या मांडीवर विसावलेले असावे, हीच तर शेवटची इच्छा होती माझी.
राधिका कृष्णाच्या टपोऱ्या डोळ्यात एक टक पाहत म्हणाली, हो प्रिये, मी व माझी बासरी केवळ तुझ्यासाठीच होतो ग. बासरीचे आर्तसूर वाजवण्यात मी अगदी मग्न झालो होतो. पण तेवढ्यात मला जाणवले की तुझी काया गार गार पडत चालली आहे आणि प्रिये, तू इहलोक सोडलास. मी वेडापिसा झालो दुःखाने. मला वाटलं माझी प्रिया तर मला सोडून गेली, आता मी कुणासाठी बासरी वाजवू? मग मी दुःखाने माझी बासरी मोडून तोडून टाकली ग राधिके. हे बोलताना कृष्णाच्या नजरेत अश्रू चमकत होते. कृष्णाचे हे बोलणे ऐकून राधिका पण गहिवरली. मनमोहना, एक विचारू का? राधिकाने प्रश्न विचारला. बोल प्रिये, तुला माझी परवानगी घ्यायची काही गरज नाही, कृष्ण आत्मीयतेने म्हणाला. कान्हा, तू गोकुळ सोडले, तू मथुरा, द्वारका व वृंदावनात रमलास, पण तुला एकदाही माझी आठवण आली नाही. कशी येणार रे? तुला 16,108 राण्या, त्यात या गोकुळातल्या गरीब राधिकेची कशी बरं आठवण येणार तुला? राधिका खट्याळपणे म्हणाली. राधे, मला मूळ 8 पत्नी, त्यातील बऱ्याच जणींशी मला राजकीय तडजोड म्हणून विवाह करावा लागला. त्या नरकासुराच्या कैदेत 16,100 स्त्रिया होत्या. मी नरकासुराचा वध करून त्या स्त्रियांना कैदेतून सोडवले, पण त्या स्त्रियांचा स्वीकार समाज व त्यांच्या घरचे पण करेनात. त्यामुळे त्यांच्यासमोर आत्महत्येशिवाय दुसरा मार्गच नव्हता. म्हणून केवळ या 16,100 स्त्रियांना इज्जत मिळावी, त्यांना सन्मानाने जगता यावे, याच हेतूने मी त्यांच्याशी विवाह केला. पण राधे, माझ्या हृदय सिंहासनी फक्त आणि फक्त तुझीच मूर्ती आहे ग. कृष्ण गंभीर होऊन म्हणाला. हो रे कान्हा, हे मला ज्ञात आहे. अगदी बरोबर वागलास तू. राधा कृष्णाच्या गळ्यातील रत्नहार नीट करत म्हणाली. कान्हा, तुला आठवतंय का, गोकुळात मी रोज तुझ्यासाठी प्राजक्ताच्या फुलांचा मोठा हार बनवायचे? राधिका त्या रत्नहाराकडे कुतूहलाने पाहत म्हणाली.
होय ग सखे, तुझ्या त्या प्राजक्त हाराने माझी सकाळ अगदी सुगंधमय होऊन जायची. तुझ्या प्राजक्त हाराची सर या रत्नहाराला नाही बरं. कृष्ण जुन्या आठवणीत रमत म्हणाला. नंदलाला, पण द्रौपदी वस्त्रहरणाच्या वेळी तू तिला अनंत साड्या पुरवल्यास, तिची लाज राखलीस, तेव्हा तू माझा सखा आहेस याचा मला खूप अभिमान वाटला. राधा अभिमानाने म्हणाली. सखे, ते माझे कर्तव्यच होते, कारण द्रौपदी माझी बहीण होती. मी माझ्या कृष्णावतारात कर्तव्यापासून कधीही दूर गेलो नाही. त्या अवतारात मी प्रत्येक नात्याचे कर्तव्य चोखपणे निभावले. अगदी दुष्ट, अहंकारी व अनैतिकतेने वागणाऱ्या कौरवांशी पण मी माझे नात्याचे कर्तव्य निभावले. कृष्ण गंभीरपणे म्हणाला. ते कसं काय मोहना? राधा आश्चर्याने उद्गारली. महाभारत युद्धात मी पांडवांच्या बाजूने अर्जुनाच्या रथाचे सारथ्य केले, पण मी माझे सर्व सैन्य कौरवांना दिले होते, हे विसरलीस का सखे? कृष्ण म्हणाला. हो कृष्णा, आत्ता आठवलं मला. मुकुंदा, तू अर्जुनाला रणांगणावर युद्धाच्या धुमश्चक्रीत गीता सांगितलीस. राधा म्हणाली. हो राधिके, अर्जुनाला स्वकीयांविरुद्ध लढण्याची हिंमत होत नव्हती, त्यामुळे त्याला गीता सांगावी लागली. मी आयुष्यभर खूप वादांमध्ये कृष्णशिष्टाई करून वाद मिटवले, पण माझ्याच यादव कुळातील वादांनी मी व्यथित झालो ग राधिके. मग मी जंगलात चिंतनासाठी गेलो, तेव्हा माझे कोमल चरण एका शिकाऱ्याला हरिणासारखे वाटले आणि त्याने माझ्या पायावर बाण मारला. राधे राधे, आणि त्या अतीव वेदनेने माझा मृत्यू झाला. माझा कृष्णावतार समाप्त झाला. कृष्ण भूतकाळात रमत म्हणाला. हे ऐकताच राधिकेच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ते अश्रू आपल्या शेल्याने पुसत श्रीकृष्ण तिला म्हणाला, राधे, माझ्या आयुष्यात लाखो व्यक्ती येऊन गेल्या, पण त्या अंतिम क्षणी माझ्या ओठांवर एकच नाव होतं, ते म्हणजे राधे, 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 राधा, माझी राधा. अगं तुझं नाम उच्चारतच मी देहत्याग केला राधे. हे ऐकताच राधा निशब्द झाली. ती एकही शब्द बोलू शकली नाही, पण तिच्या डोळ्यातून अश्रूंची संततधार वाहू लागली आणि वाहतच राहिली. असे होते राधा कृष्णाचे दैवी, अलौकिक, अशारीरिक प्रेम. ते आत्म्याचे आत्म्याशी मिलन होते. राधा कृष्णाची परमप्रिया होती, भक्त होती, प्रेयसी होती. राधा प्रकृती होती तर श्रीकृष्ण पुरुष होता. मी लिहिलेली ही कथा आवडल्यास कथेला लाईक व शेअर करा. तुमच्या कॉमेंट पण लिहा. चॅनेलला सबस्क्राईब करा. माझ्या अशा सुंदर कथांची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या katha पण जरूर ऐका. तर परत भेटूया पुढील शनिवारी एका नव्या कोऱ्या कथेसह. तोपर्यंत मस्त रहा, मजेत रहा, वेगवेगळ्या विषयांवरील सुंदर katha ऐकत रहा. धन्यवाद.